अस्तित्व मायेचे या माझ्या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे लोकशाही. लोकशाहीची व्याख्या विसरले, लोकशाहीची व्याख्या विसरले नाही राज्यघटनेचा अभ्यास. लोकशाहीची व्याख्या विसरले, लोकशाहीची व्याख्या विसरले नाही राज्यघटनेचा अभ्यास. लोकप्रतिनिधी भ्रष्ट झाले काही, नोकरदार खाती घुस. लोकप्रतिनिधी भ्रष्ट झाले काही, नोकरदार खाती घुस. उधळपट्टी सुरू आहे, उधळपट्टी सुरू आहे सरकारी मालमत्तेची. उधळपट्टी सुरू आहे सरकारी मालमत्तेची. लोककल्याणकारी राज्य कुठले, लोककल्याणकारी राज्य कुठले, पायमल्ली केली घटनेची. लोक कल्याणकारी हे राज्य कुठले, पायमल्ली केली राज्य घटनेची. राजरोसपणे लूट चालली, राजरोसपणे लूट चालली, परिणामी मूल तत्वाची. राजरोसपणे लूट चालली, राजरोसपणे लूट चालली, परिणामी मूल्य तत्वाची. परिस्थितीचा फायदा घेऊन, परिस्थितीचा फायदा घेऊन वाट लावली देशाची. परिस्थितीचा फायदा घेऊन वाट लावली देशाची. लोकप्रतिनिधी नाही लायक, लोकप्रतिनिधी नाही लायक, कुणी कुणाला नाही जुमानत. लोकप्रतिनिधी नाही लायक, कुणी कुणाला नाही जुमानत. इमानदारी संपून गेली, इमानदारी संपून गेली, कुणीच करे ना जनाचे हित. इमानदारी संपून गेली, कुणीच करे ना जनहित, कुणीच करे ना जनहित. लोकशाहीची नको विटंबना, लोकशाहीची नको विटंबना, करा मूल्याचे महाजतन. लोकशाहीची नको विटंबना, लोकशाहीची नको विटंबना, करा मूल्यांचे महाजतन, करा मूल्यांचे महाजतन. घटना आहे सर्व हिताची, घटना आहे सर्व हिताची, अब्रूपेक्षाही तिचे करा जतन. लोकशाही लोकशाहीची नको विटंबना, करा मूल्याचे महाजतन. घटना आहे सर्व हिताची, अब्रूपेक्षा करा तिचे जतन. लोकशाही नको विटंबना, लोकशाहीची नको विटंबना, करा मूल्यांचे महाजतन. घटना आहे सर्व हिताची, घटना आहे सर्व हिताची, अब्रूपेक्षा अब्रूपेक्षा करा तिचे जतन, अब्रूपेक्षा करा तिचे जतन.